हाय हाय. हा.
हाय
बघ ती आत्या काय म्हणते बघ.
विचार त्याला.
शंभू, ओ शंभू, शाळेत शाळेत कशा होता आजचा पहिला दिवस?
छान छान म्हण, छान छान. इकडे बघ तिच्याकडे, आत्याला सांग.
इकडे पाहायचं. हा तो बोलून दे ग बाई, तो बोलून. हा
हा, शाळेतनं बोलून आणला त्याने, दाखव आत्याला.
हा बोलून मिळालाय.
हा,
आणि तुला हा बलून मिळाला. आणि शाळेत खेळला का तू? मित्रांसोबत खेळला?
खेळला तू?
डबा खाल्ला का? डब्बा खाल्ला?
डबा मॅडम म्हणे डबा नाही खाल्ला.
डबा नाही खाल्ला म्हणा मी. अरे आत्याला सांग मिकी माऊस भेटला होता म्हणा शाळेमध्ये, डोरेमॉन होता, सांग तिला. सांग मिकी माऊस होता, सांग पटकन.
ड
काय काय खेळला शाळेमध्ये? काय केलं तू आज? कसा होता तुझा पहिला दिवस?
छान होता म्हणा, मस्त होता म्हणा, छान होता.
छान होता, छान. अरे तिला सांग आत्याला चिनू दादा दिसला, कीर्ती आत्या दिसली, सांग लवकर.
कोण कोण दिसलं होतं? हा चेनू दादा. हा की कीर्ती,
अजून कोण होता? कीर्ती आत्या
होता शाळेचा ना?
कीर्ती आली होती, प- गायत्री होती सोडायला आणि घ्यायला कीर्ती आली होती.
दिसले.
हा, त्यांचा पण आज पहिला दिवस होता ना.
हो, सगळ्यांचा पहिला दिवस होता ना शाळेचा.
हा, आज शाळेचा दिवस पहिला होता आणि शाळेतनं लवकर आला दहा वाजता. मग जेवण वगैरे झालं आणि आता माझ्या बंदा झोपून सुद्धा गेलाय. आताशी अजून एकच वाजतोय पण तो झोपून गेला. शाळेचा पहिला दिवस असला की धोधो पाऊस येतोच आणि आजही आलाय. दरवर्षी शाळा पंधरा जूनला असते, पण संडे असल्याने आज सोळा जूनला आहे. सो मस्त वाटतंय, मस्त जोरदार पाऊस आहे. छान आहे ना? छान जोरदार पाऊस आलाय. घराच्या बाजूला हिरवळ असल्याने आणि इथेच आम्ही लावलेली जास्वंदाची झाडं दिसत असेल, गुलाबाचं आहे, त्यानंतर इकडे सीताफळाचं आहे. यांना ना पावसाळ्यात पाणी द्यायचीच गरज नसते, भरपूर पाणी मिळून जातं छान. पण पाऊस आल्यामुळे एक नुकसान होणार आहे, ते म्हणजे काय तर सीताफळाच्या झाडाला फुलं आली आहेत. मी तुम्हाला थोड्या वेळाने पाऊस थांबला ना की सुंदर अशी सीताफळाची फुलं दाखवेल. लवकरच सीताफळ येतील, त्याला दोन महिने आहेत अजून, पण आता त्याला फुलं आली आहेत. हे पहा, ही फुलं आहेत, मी दाखवेल तुम्हाला थोड्या वेळाने छान.
इथे ऊन लागेल ना बेबी? मग बेबीला ऊन लागेल ना इथे? असं खेळणं चाललंय. आपण विचार करतो की त्याला उन्हात नको खेळायला, सावलीत खेळ. तिथे त्या घरात छान फॅन चालू आहे, इथे फॅनही चालू नाही आहे, खिडकी उघडून ठेवलेली आहे, इथे बसून खेळणं चाललंय मात्र. जा काहीतरी खेळणं चाललंय ना. आणि आज लवकर झोपवलं होतं त्यामुळे झोप येऊन गेली आहे. काय आम्ही गळ्यातलं काढून टाकलं, कानातलं काढून टाकलं, बंडाचा ज्योती काढून टाकली आम्ही आज. वाव बाला, हे बघ, हे कसं करतात हे करून दाखव. हां, कशा अडकून गेलं का ते? झोप वगैरे झाली आणि मग आता आम्ही चाललेलो आहोत शंभूसाठी युनिफॉर्म घेण्यासाठी. शाळेचा ड्रेस आहे, दोन ड्रेस आहे म्हणजे पीटीचा वेगळा आणि रेग्युलरचा वेगळा, आणि <coughs> सॉक्स वगैरे सगळं घ्यायचं आहे. सो चला. रेल्वे गेट लागलंय, कुठली ट्रेन येते बघूयात. आली रे आली रे. फास्ट फॉरवर्ड करेल मग मी. मागे बघ एकदा तुझ्या, इकडे इकडे शंभूकडे.
आत्या दिसली का? आत्या बघ बरं.
आत्या आहे का? बाय कर आत्याला. पण आता येते का पुण्यावरून? उगाचच काय बाय करायचं तिला. हे आहे शाळेतनं सांगितलेलं दुकान, इथून ड्रेस घ्यायचा आहे शंभूचा. खरंय का एवढ्या गर्दीत? हा थांबायचंय? पा शंभूला मी घेतलंय. शंभूची आप्पा म्हणे मी जातो नंबर लावतो, तो तिकडे गेलाय दिसतोय. पहिल्यांदा ड्रेस साठीची एवढी गर्दी एखाद्या दुकानात शाळेच्या ड्रेस साठीची मी पाहिली आहे. काय खरंय बाबा, पण थांबायचंय, आपल्याला घ्यायचे आहेत ना. काय म्हणतोय आता? शाळेतून आम्हाला एक कार्ड दिलं होतं की या दुकानातूनच तुम्हाला ड्रेस, शूज, सॉक्स सगळं खरेदी करायचंय. त्याप्रमाणे तर आम्ही आज आलोय, पण गर्दी प्रचंड आहे. काय करायचं? पण थांबावं तर लागेल, कारण आता शाळा चालू झाली आहे, गर्दी ही राहणारच. बा अंकुर उभा राहिलाय आता नंबर लावून. गर्दी पाहिली, सगळे येणारे आता अजून याच दुकानासाठी येतात ते.
आता आम्हाला एक ताई भेटल्या, त्या म्हणे आम्ही दुपारी पण येऊन गेलो, एवढीच गर्दी होती. आता संध्याकाळची गर्दी म्हणजे रात्री दहाला नंबर लागेल आपला माझ्या मते तरी. सो आम्हाला अजून काही काम आहे, म्हटलं आपण ड्रेस घ्यायला जरा नंतर येऊयात. आता दुसरं काहीतरी जे काम आहे ते करू, मग भेटू. थांब रे बेटा.
दोन खात्याचं पाहिजे म्हणे डब्याला.
आम्ही ही बॅग नेली होती शाळेत, पण ही पण नाही सांगितली. आता रेग्युलर जी बॅग असते ना की दोन खात्यांची नॉर्मल बॅग, तशी बॅग हवी आता या वेळ शंभू पायासाठी. ए थांब, आता दप्तरचं थोडं हे झालं होतं, सो त्यांना अशी हवी आहे की समोर टिफिन ठेवता आला पाहिजे आणि वह्या पुस्तकं मागच्या याच्यामध्ये. दाखव शंभू, हे बा, म्हणजे याच्यात टिफिन बसेल आणि वह्या पुस्तकं या खात्यामध्ये बसतील, असं घ्यायचंय मग आता आम्हाला. हे कसं आहे रंग, म्हणजे याला टिफिनला समोरच होतं. बघ बरं हे दप्तर. हो दाखव ना दादा. हे पाय मोठं होईल पण असं वाटतंय जास्त त्याच्या वयाच्याने. थांब बेटा तू इथेच. कसं आहे हे? हे ब्लॅक दाखवलं त्याने. नाही हे मोठं होऊन जाईल ना दादा,
लगा के देखो.
हे पोराच्या ह्याच्याने. नाही ठीक आहे म्हणा, पाच तीन चार. पाऊस पडला म्हणून काय दुकानं लागले नाहीत की काय आज? हा शुकशुकाट आहे आणि जरा सामसूम वाटते आज फुले मार्केटमध्ये. फारच पाऊस पडला ना मगाशी खूप, त्यामुळे असेल हे. चौ घरी आल्या आधी पाय धुवा. ओगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे, समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. भक्तासी हाती धरी, विघ्ने दूर करी, स्वधर्म उदरी, दारिद्र्य माझे हरी, चित्ती मूर्ती त्वरा भय करी, ध्यातो तुला अंतरी, पावे त्वरे सुंदरी, माते एक वीरे त्वरा भय करे, दे तू दया सागरे, माझा हेत पुरे मनात नवरे, संदेह माझा हरे. तर आज होणार आहे आमच्याकडे पालकाच्या दशम्या आणि थोडासा ठेचा करेल आणि या बाजूला होतीये मुगाची डाळ. हा झालं का दशमी झाली का? इकडे बस तू, इथे इथे बस, मध्ये नको बसू. हा बस इकडे. हा पीठ लावून देऊ. इतकं पीठ लागतं, जितकं मी लावत नसेल इतकं पीठ बुडवून द्यावं लागतं तुला.
त्याला ना तेल लावता.
अगं पोळी, वा पोळी कोण खाणार आहे ही पोळी? पण चिपकलं. थांब, फारच बदमाश आहे तो.
थांबा जरा, हा.
घे लाट. कोणासाठी आहे पण? अगं ही बाई नवीन पद्धत आहे बरं काही. कशी रे हे बाप, अशी फेकायची असते पोळी.
कुठे फेकायला?
<laughs> कोण करतं रे असं?
कुठे पाहिलाच नाही.
हे बा मास्टर शेफ पाहिले आमचे मास्टर शेफ. बरं करताना ते पोळी फक्त आप्पासाठीच असते, इतरांनी उपाशी राहा असं आहे. आणि मुगाची डाळ दशम्या झाल्या, आता करायचा आहे थोडासा ठेचा करते. हा
चींटी ने खाया, हाथी को भी मार भगाया.
चिमटा आहे का इथे?
एक दिन इसको बंदर ने खाया.
हो.
हाँ, मार भगाया. और और चूहे ने खाया म्हणना. एक दिन इसको
हे बघा, आणि हे काय तुझ्या हातात?
बिल्ली को भी मार भगाया.
बिल्ली को बिल्ली, हा बिल्ली कुठे आहे?
हाँ हाँ, माऊस, हा बरोबर.
हो, शंभूसाठी हे दप्तर आणलंय. दप्तर बदलवलं गेलेलं आहे, रेड वरून ब्ल्यू कलर आलाय. सो काय झालं ना असं, थांब रे, तुला दिलं पाहिजे ढुसून, तुला ढुसून आण सुई दाखव दाखव दाखव. असं नाही करायचं. ए आजो आजोबा मीटिंग चालू आहे आजी आजोबांची, शांत बस. तर त्या दप्तराला काय झालं होतं, त्या दप्तराला काय झालं होतं की एकच चेन होती आणि ती एकच चेन असल्यामुळे डबा पण याच्यात, वह्या पुस्तकं पण याच्यात ठेवायचे होते. म्हणून मॅडम म्हणे तसं चालणार नाही. सो मग आता असं दप्तर घेतलं की यात टिफिन इथे ठेवायचं आहे आपल्याला आणि वह्या पुस्तकं ठेवायला मागे दोन चेन आणि बॉटलला सेपरेट आहे. पण आपल्याकडे तर सध्या वॉटर बॅग आहे, त्यामुळे काही गरज नाही आपल्याला. तर आता आमचं जेवण वगैरे झालंय आणि बॅग तर नवीन आलेली आहे. ड्रेस आता बघूया दोन चार दिवसानंतर जाऊनच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye bye.